divya bharti हे बॉलिवूडला पडलेलं एक सुंदर स्वप्न होतं. वयाच्या सोळाव्या वर्षी तेलुगू चित्रपटातून पदार्पण करणाऱ्या दिव्या भारतीनं अल्पावधीतच लोकप्रियतेचं शिखर गाठलं होतं. विश्वात्मा, शोला और शबनम आणि दिवाना यासारख्या हिंदी चित्रपटांनी तिला रातोरात स्टार बनवलं. मात्र दिव्याच्या अकाली मृत्यूनं हे स्वप्न फार काळ टिकू शकलं नाही. तिच्या अकाली मृत्यूनं हे सुंदर स्वप्न अर्धवटच राहिलं. पाच एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव रोजी तिच्या मुंबईतील पाचव्या मजल्यावरील फ्लॅटच्या बाल्कनीतून पडून झालेल्या मृत्यूनं संपूर्ण देशाला हादरवून सोडलं होतं. मात्र तिच्या मृत्यूनंतरही ती अनेक वर्ष चर्चेत होती, किंबहुना आजतागायत आहे. आणि त्याचं कारण होतं तिच्या मृत्यूनंतर तिच्याशी संबंधित भूतकथा आणि बॉलिवूड कलाकारांना आलेल्या असामान्य अनुभवांनी तिच्या मृत्यूच्या रहस्यमय स्वरूपाला अधिक गूढ बनवलं. पाच एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव रोजी वयाच्या एकोणीसाव्या वर्षी दिव्या भारतीचा वर्सोवा मुंबई येथील तिच्या पाचव्या मजल्यावरील फ्लॅटच्या बाल्कनीतून पडून मृत्यू झाला. अभिनेत्री गुड्डी मारुतीने काही दिवसांपूर्वीच एका मुलाखतीत दिव्याच्या मृत्यूबद्दल भाष्य केलं आहे. गुड्डी स्वतः त्या दिवशी त्या दिव्याच्या फ्लॅटमध्ये उपस्थित होती. त्यावेळी तिथे पार्टी चालू होती. दिव्या डिझायनर नीता लुल्ला आणि तिचा नवरा श्याम यांच्यासोबत होती. तिनं त्या रात्री मद्यपान केलं होतं. दिव्या तिच्या बेधडक आणि बिनधास्त स्वभावासाठी प्रसिद्ध होती. त्या रात्री ती मद्यपान करून चक्क तिच्या घराच्या बाल्कनी बाहेर पाय टाकून बसली होती. अशातच कोणती तरी गाडी तिच्या घराखाली आली आणि ती गाडी तिचा पती साजिद नाडियादवालाची आहे का हे पाहण्यासाठी दिव्या खाली वाकली, ज्यामुळे ती तोल गेल्यानं खाली पडली. तिला तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं, पण डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं ती वाचू शकली नाही. तिच्या मृत्यूनं बॉलिवूडला धक्का बसला आणि अनेक तर्कवितर्कांना जन्म दिला. काहींनी हा अपघात मानला तर काहींनी आत्महत्या किंवा हत्येचा संशयही व्यक्त केला गेला. तिच्या वडिलांनी ओमप्रकाश भारती यांनी साजिदला निर्दोष ठरवलं आणि पोलिसांनीही अपघाताचा निष्कर्ष काढला. तरीही या घटनेचं रहस्य आजही कायम आहे. मात्र तिच्या मृत्यूनंतर तिच्या परिवारापासून अनेक बॉलिवूड कलाकारांना तिचा भास झाल्याचे किस्से चर्चेत आहेत. दिव्याचा मृत्यू होण्याआधी ती लाडला या चित्रपटाचं शूट करत होती. दरम्यान लाडला चित्रपटाचं ऐंशी टक्के शूटिंग पूर्ण झालं होतं. तिच्या मृत्यूमुळे श्रीदेवीनं तिची भूमिका साकारली आणि ती दृश्य पुन्हा शूट करण्यात आली. मात्र श्रीदेवीला या ठिकाणी वारंवार अडचणी आल्या, जिथे दिव्याला शूटिंग दरम्यान अडकायचं. यामुळे अनेक रिटेक्स घ्यावे लागायचे आणि कलाकारांमध्ये विशेषतः शक्ती कपूर आणि रवीना टंडन यांच्यामध्ये भीती पसरली. शेवटी सर्वांनी गायत्री मंत्राचा जप केला आणि नंतर शूटिंग पूर्ण झालं असं सांगितलं जातं. अभिनेते शक्ती कपूर यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं की दिव्याच्या मृत्यूनंतर सहा महिन्यांनी लाडला चित्रपटाच्या सेटवर अशा विचित्र घटना घडल्या ज्यामुळे ते आणि रवीना टंडन थक्क झाले. त्यांना वाटलं की काहीतरी अलौकिक शक्ती तिथे उपस्थित आहे.
रंग हा दिव्याचा शेवटचा चित्रपट होता, जो तिच्या मृत्यूनंतर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये प्रदर्शित झाला. फिल्म सिटी येथे या चित्रपटाच्या आउटडोअर प्रिव्ह्यू दरम्यान अनेकांना पडद्यावर दिव्याचा चेहरा दिसल्याचं सांगितलं जातं. दिव्याचा चेहरा दिसला आणि अचानक पडदा खाली पडला. यामुळे सर्वांना धक्का बसला. आणि आयशा जुल्का, जी या चित्रपटात तिच्यासोबत काम करत होती, ती आयशा सांगते, त्या क्षणी तिला दिव्याची उपस्थिती तीव्रपणे जाणवली. ती इतकी घाबरली की तिला या घटनेनंतर बराच काळ झोप लागली नाही. रंग चित्रपटाच्या प्रिव्ह्यूनंतर फिल्म सिटीमध्ये एक रहस्यमय वातावरण निर्माण झालं. काही लोकांनी सांगितलं होतं की तिथे दिव्याची उपस्थिती जाणवायची आणि काहीतरी विलक्षण घटना घडायच्या. रंग चित्रपटासाठी डबिंग करताना देखील अनेक अडचणी आल्या. आयशाला एक दृश्य डब करताना अचानक रडू येऊ लागलं, जे थांबतच नव्हतं आणि त्या भावनिक अवस्थेमुळे डबिंग स्थगित करावं लागलं. तिला वाटलं की दिव्याची उपस्थिती त्या स्टुडिओतही आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की दिव्याच्या मृत्यूनंतर ती बॉलिवूडच्या काही पार्टीजमध्ये उपस्थित असल्याचं जाणवलं. या कथा विशेषतः तिच्या जवळच्या सहकाऱ्यांमध्ये पसरल्या. दिव्याच्या मृत्यूनंतर तिची आई मीता भारती यांनी सांगितलं होतं की दिव्या तिला स्वप्नात दिसायची आणि तिला सकाळी लवकर उठायला सांगायची. विशेषतः जेव्हा तिला महत्त्वाच्या वेळी उठायला उशीर व्हायचा तेव्हा दिव्या जणू स्वप्नांच्या रूपानं तिला उठवायचा प्रयत्न करायची. या स्वप्नांनी मीता यांना खूप अस्वस्थ केलं आणि त्यांना वाटायचं की दिव्याची उपस्थिती अजूनही त्यांच्यासोबत आहे. साजिद नाडियादवाला यांच्या दुसऱ्या पत्नी वर्धा, ज्या पत्रकार म्हणून दिव्याच्या मृत्यूचं कव्हरेज करत होत्या, त्यांना देखील दिव्या स्वप्नात दिसायची. हे स्वप्न त्यांच्या लग्नानंतर सहा वर्ष चालू राहिलं, ज्यामुळे त्यांना तिच्या आत्म्याची उपस्थिती जाणवली. दिव्याच्या मृत्यूनं बॉलिवूडला मोठा धक्का बसला. ती तिच्या काळातील सर्वात आशादायक अभिनेत्रींपैकी एक मानली जात होती. तिच्या मृत्यूनंतर तिचे काही चित्रपट जसे रंग आणि शतरंज प्रदर्शित झाले, जे मध्यम यशस्वी ठरले. या कथांना कोणतेही वैज्ञानिक पुरावे नाहीत. मात्र तिच्या मृत्यूच्या रहस्यमय स्वरूपामुळे आणि तिच्या लोकप्रियतेमुळे तिच्याशी संबंधित भूतकथा आणि असामान्य अनुभवांच्या कथा अनेक वर्ष पसरत राहिल्या.